Ratra Bavisavi - आनंदाची दिवाळी. दिवाळीचे दिवस जवळ येत होते. शाळांना सुट्टी झाली होती. मी दापोलीस जवळच शिकत होतो. त्यामुळे सुट्टी होताच घरी गेलो. मला व माझ्या धाकट्या भावांना एक एक नवीन सदरा वडिलांनी घेतला. परंतु त्यांच्या नेसूची धोतरे मात्र फार फाटलेली होती. आईने ती 17दा शिवली होती. 17 ठिकाणी शिवली होती. ती आता इतकी विरली होती की शिवणे कठीण झाले होते. आम्हा मुलांना त्यांनी नवीन कपडे केले, परंतु स्वतःला नवीन धोतरे घेतली नाहीत. आईला वाईट वाटत होते, परंतु ती काय करणार? तिच्याजवळ थोडेच पैसे होते. कितीतरी दिवसात तिला सुद्धा नवीन लुगडे मिळाले नव्हते. परंतु तिला स्वतःचे इतके वाईट वाटत नसे. परंतु वडिलांचे दैन्य पाहून तिचा जीव करपे. रोज फाटका भाग निऱ्यांमध्ये लपवून वडील वेळ मारून नेत असत. मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीत घरी येतात. दिवाळीच्या सुमारास बोटी सुरू होतात. समुद्र शांत असतो. मुंबईहून घरी येणारे लोक येताना फटाके, खेळणी वगैरे दिवाळीसाठी मुलांना घेऊन येतात. माझा मोठा भाऊ पुण्यास मामाकडे शिकत होता. तो काही येणार नव्हता. परंतु पुण्याहून कोणसे आमच्या गावी आले होते. त्यांच्याबरोबर पुण्याच्या मामांनी आईला भाऊबीजीचे 3 रुपये पाठवले होते. आमच्यासाठीही खास खाऊ पाठवला होता. ते 3 रुपये पाहून आईला आनंद झाला. तिने सर्वांची कुशाली विचारली. रुपये देऊन तो गृहस्थ निघून गेला. आम्ही आईच्या भोवती जमा झालो. मामाने खाऊ पाठवला, आम्हाला दे. आम्ही तिच्या पाठीस लागलो. जर्दाळू व पेपरमिंटच्या वड्या होत्या. आईने एक एक जर्दाळू व दोन दोन वड्या दिल्या. माझा धाकटा भाऊ 2 जर्दाळू पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला. आई म्हणाली, अरे तो तुमच्यासाठीच आहे. आज काय एकदम संपवायचा आहे? पुरवून खाल्लात तर तुम्हालाच बरेच दिवस पुरेल. तो म्हणाला, तर मग आणखीन एक वडी दे आणि ही बदलून दे, मला गुलाबी रंगाची दे. आईने त्याला वडी बदलून दिली व शिवाय आणखीन एक दिली. आम्ही अंगणात खेळू लागलो. चिंध्यांचा देशी चेंडू केला होता व धबाधबी आम्ही खेळत होतो. आईने खाऊ फडताळात मुंग्या न होईल अशा अवस्थेत ठेवून दिला. थोड्या वेळाने तिने मला हाक मारली. मी घरात गेलो. आई म्हणाली, श्याम, अमृत शेटजींकडे जाऊन नवीन धोतर जोड्यास काय पडते विचारून ये. त्यांच्यासाठी हवा आहे म्हणून सांग. घरात आहेत का म्हणून त्यांनी विचारले तर गावाला गेले आहेत, उद्या येतील असं सांग. चौकशी करून येण्यास मला सांगितले म्हणून आलो असे सांग जा. मी अमृत शेटजींच्या दुकानात गेलो. मोन्या व बद्री त्यांचे मुलगे तेथे होते. मोन्या मला म्हणाला, काय रे श्याम, काय पाहिजे? चित्रे पाहिजे असतील म्हणून आलास होय ना?
मी त्याला म्हटले, चित्रे देत नाहीस मग कशाला मागू? मी तुझ्याजवळ कधी मागणार नाही, परंतु धोतराचा भाव विचारावयास मी आलो आहे. कोणाला धोतर जोडा, तुला? त्याने विचारले. नाही, भाऊंसाठी. चांगला लांब रुंद हवा, पोत चांगले हवे. किंमत काय ते विचारावयास मी आलो आहे. 2-3 नमुने दे, ते मी घरी दाखवून आणतो, असे मी सांगितले. मोहन्या मारवाड्याने 2-3 प्रकारचे धोतर जोडे दिले. अमृत शेठ म्हणाले, दाखवून लवकर आण हो श्याम, आम्ही काही घरी ठेवणार नाही व ठेवले तर पैसे देऊ, असे मी अभिमानाने म्हटले. तुझ्याजवळ भारी झालेत वाटते पैसे, बापाजवळ तर फत्त्या नाही, अमृत शेठ म्हणाले. मला हे शब्द ऐकून वाईट वाटले. अमृत शेठांचे आम्हाला कर्ज होते म्हणून ते तसे बोलले. स्वाभिमानाने जगू म्हणणाऱ्यांनी मरावे, परंतु कर्ज कधी काढू नये. मी ते नमुने घेऊन घरी आलो व आईला दाखवले. त्यातील एक आईने पसंत केला. किंमत बेताचीच होती, 3-3.5 रुपये काहीतरी होती. आईने मजजवळ पैसे दिले व म्हणाली, हा घेऊन ये, बाकीचे परत कर. मी धोतर जोडे परत केले व एक विकत घेऊन आलो. आईने त्याची 2 पाने निरनिराळी फाडली व त्या प्रत्येकाला कुंकवाचे बोट लावून ठेवले. वडील गावाहून परत आले तरी त्यांना ही गोष्ट कळली नव्हती. दिवाळीच्या दिवशी पहाटे मंगल स्नाने झाल्यावर आई वडिलांना नवीन धोतर नेसण्यास देणार होती. आम्ही मुले होतो तरी ती गोष्ट आम्ही फोडली नाही. आईच्या कटात आम्ही तिची मुले सामील झाले होतो. उद्याची दिवाळी. आम्ही टाकळ्यांच्या शेंगा आणून त्यातले इंद्रजव काढले. ते वाटून आईने अंगाला लावण्यासाठी तयार करून ठेवले. पायाखाली नरकासूर म्हणून चिरडण्यासाठी कारिटे आम्ही गोळा करून ठेवले. अंगण झाडून स्वच्छ केले. घाण दूर करणे म्हणजेच खरोखर नरकासूर मारणे. नरक हाच असुर आहे. नरक म्हणजे घाण. या घाणीसारखा दुष्ट राक्षस कोण आहे? राक्षस 100 माणसे खाईल, परंतु घाणीतून उत्पन्न होणारा रोगरूपी राक्षस हजारो लोकांना खातो तरी तृप्त होत नाही. घाणीसारखा शत्रू नाही. पावसाळ्यात सर्वत्र घाण होते. विष्ठा, शेण सारे आजूबाजूस पडलेले असते. ही घाण धुवून करायची म्हणजे नरकासुराला मारणे होय आणि मोठी गंमत आहे. सत्यभामेने नरकासुराला मारले. ती कृष्णाला म्हणाली, तुमच्याने हा मरणार नाही, याला शेवटी मीच मारीन. घाण दूर करून स्वच्छता निर्माण करणे यात स्त्रियांचा हातखंडा आहे.
पुरुष घरात घाण करतात, परंतु बायका स्वच्छता ठेवतात. बायकांच्या बाहेरपणात पुरुषांच्या हातात घर असते. ते धड केर काढणार नाहीत, चूल सारवणार नाहीत, शेण नीट लावणार नाहीत, भांडी घासणार नाहीत, दिवे पुसणार नाहीत. 4 दिवसात घर म्हणजे उकिरडा अशी स्थिती करून टाकतात. परंतु स्त्रिया अंग धुताच पुन्हा सारे आरशासारखे स्वच्छ करतात. नरकासूर सत्यभामाचा मारील. घाण स्त्रियाच दूर करतील, परंतु अलीकडच्या स्त्रिया घरातील घाण रस्त्यात फेकतात. राक्षस रस्त्यात ठेवला तरी तो वाईटच. घाण रस्त्यात फेकू नये. म्युनिसिपाल्टीच्या पेट्या असतील त्यात जवळ जाऊन घाण टाकावी. आम्ही सारे स्वच्छ करीत होतो. तुळशीचे वृंदावन आईने नवीन घातले. आईने पणत्या पुसून केल्या, वाती तयार केल्या. सायंकाळी त्या ठिकठिकाणी आम्ही लावल्या. पहाटे लवकरच उठायचे म्हणून आम्ही मुले लवकर झोपलो. आई मात्र बराच वेळ काम करीत होती. उटणी वगैरे तयार करीत होती. मोठ्या पहाटे उठून आईने बाहेरच्या चुल्यात विस्तव घातला. तिने स्वतः आपले न्हाणे आटोपले व मग आम्हा एकेकाला ती उठवू लागली. अंगाला उटणे तेल चोळू लागली. आधी तेलाचे 5 ठिपके जमिनीवर काढून मग ती आमच्या अंगाला लावली. खूप पाणी आंघोळीला ती देत होती. वडीलही केव्हाच उठले होते. त्यांनी देवाच्या पूजेसाठी फुले आणली होती. आमची स्नाने झाल्यावर ते आंघोळीस गेले. आम्ही घरच्या देवाला नमस्कार केले व देवळातून सुद्धा जाऊन आलो. आईने वडिलांना आंघोळीस पाणी दिले. त्यांची आंघोळ झाली. जुना कद नेसून त्यांनी देवपूजा केली. देवांना थोडे वासाचे तेल त्यांनी लावले. आज देवांना सुद्धा कडक पाण्याची आंघोळ. रोज बिचारे थंड पाण्याच्या अभिषेकात कुडकुडायचे, परंतु आज त्यांना गरम पाणी. वडिलांनी देवपूजा केली. करंजी अनारशांचा नैवेद्य होता. पहाट झाल्यापासून भुत्ते भिक्षांसाठी येत होते. अंबाबाईची गाणी म्हणत होते. पै पैसा पोहे करंजी मागत होते व आम्ही त्यांना घालीत होतो. वडिलांनी आम्हास हाक मारली व देवांचा नैवेद्य त्यांनी आम्हास दिला. रोजचे सूर्याचे नमस्कार घालून ते देवळात गेले. देवळातून थोड्या वेळाने ते परत आले. माझे धोतर कुठे आहे, आज दिसत नाही ते? त्यांनी आईला विचारले. त्यांची 2 अंगपुसणे केली. किती फाटले होते ते, आई म्हणाली. अगं मग नेसू काय आज? आणखीन महिनाभर ते गेले असते, ते म्हणाले. त्यांचा अंत तरी किती पाहायचा? तो धोतर धुताना मला रोज लाज वाटत होती व वाईट वाटत होते, आई म्हणाली.
अगं, मला नेसायला सुद्धा वाटत होती, परंतु करायचे काय? लाज वाटली म्हणून वरून काही पैसे पडत नाहीत, ते म्हणाले. हे धोतर नेसा आज. आईने धोतर पुढे केले. हे कुठले, कोणी आणले? त्यांनी विचारले. अमृत शेटकडून मी आणवले, आई म्हणाली. अगं, तो मला उधार देत नव्हता. मी त्याच्याजवळ मागितले का नाही, परंतु तो उधार देईना. माझी पूर्वीची बाकीच कशी वसूल होईल हीच मला काळजी आहे. तुम्हाला उधार देऊन फसलो असं तो मला म्हणाला. तू घेऊन आलीस वाटतं का? मोहण्याला बोलावून त्याला गळ घातलीस? वडील चौकशी करू लागले. मी ते विकत आणले आहे, श्यामने जाऊन आणले, आई म्हणाली. श्यामजवळ कुठले पैसे? त्यांनी विचारले. मी दिले, आई म्हणाली. तुझ्याजवळ कुठले? त्यांनी विचारले. पुण्याहून आप्पाने भाऊबीजीचे म्हणून त्या कृष्णाबरोबर पाठवले, आईने सांगितले. केव्हा आला कृष्णा? त्यांनी विचारले. झाले 2 दिवस, आई म्हणाली. तुझे लुगडे फाटले आहे, त्याला ते झाले असते. तुझ्या भावाने पाठवलेली ओवाळणी, तुझा त्यावर हक्क, ते आम्हाला घ्यायस हक्क नाही, भाऊ म्हणाले. तुम्ही व मी निराळी आहे का आहोत? इतकी वर्ष एके ठिकाणी संसार केला, सुखदुःखे पाहिली, नाना बरे वाईट अनुभव घेतले. अजून का आपण निराळी आहोत? माझे सारे तुमचेच आहे व तुमचे ते माझेच आहे. आहे तरी काय आपणाजवळ? तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मीच नवीन लुगडे नेसल्यासारखे आहे. त्यातच माझा आनंद आहे. नेसा, मी त्यांना कुंकवाचे बोट लावले आहे, आई म्हणाली. मी नवीन धोतर नेसावे व तुला नवीन लुगडे नसावे याचे मला नाही का वाईट वाटणार? तुला आनंद होत आहे, परंतु मला दुःख होत आहे. तू आपल्याला आनंद मिळवलास आणि मला त्यांच्याने बोलवेना. माझा आनंद तो तुमचाच आहे. तुम्हाला बाहेर चार चौघात जायचे असते. गंगू अप्पांकडे आज सोंगट्या खेळायला बोलावतील, गेले पाहिजे. मला आज कोठे जायचे आहे बाहेर? पुढे सवड झाली की आधी मला लुगडे घ्यावे. असे उगीच मनाला लावून घेऊ नये. आज दिवाळी, आज साऱ्यांनी हसायचे, आनंदात राहायचे. आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदी व्हा, आई म्हणाली. तुझ्यासारखी जन्माची सोबतीण व अशी गोड गुणी मुले असल्यावर मी का आनंदी होणार नाही? मी दरिद्री नसून श्रीमंताहून श्रीमंत आहे. मग मी का हसणार नाही? का सुखी होणार नाही? आपण ते आण ते धोतर, असे म्हणून आईच्या हातून ते धोतर त्यांनी घेतले. ते ते नेसले व देवांना त्यांनी नमस्कार केला. वडिलांचे नेसुने धोतर पाहून आम्हालाही आनंद झाला. परंतु खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला. तो अनुभव स्वतःच अनुभवून पाहायला लागतो. प्रेमपूर्वक त्यागातील आनंद, त्याची चव तसे करीत गेल्यानेच समजू लागते. एकदा चटक मात्र लागली पाहिजे.